काही दिवसांपूर्वी उत्तर प्रदेशमध्ये नोएडामध्ये एका प्रेयसीने आपल्या प्रियकरासोबत पतीची निर्घृण हत्या केली होती आणि त्याचा मृतदेह ड्राममध्ये टाकून सिमेंटने बंद करून ठेवला होता. त्याच घटनेची पुनरावृत्ती पाहायला मिळत आहे. बलिया जिल्ह्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे, जिथे एका 50 वर्षीय महिलेने आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीची निर्घृण हत्या केली. या प्रकरणाचा तपास करताना पोलिसांना मृतदेहाचे 7 तुकडे सापडले असून अद्याप डोकं शोधले जात आहे. बलिया पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत देवेंद्र कुमार हे लष्कराच्या BRO शाखेतून निवृत्त होते. त्यांच्या पत्नी मायादेवी यांनी 10 मे रोजी बलिया पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती की त्यांचा पती बेपत्ता आहे. त्यांनी सांगितले की देवेंद्र कुमार बिहारमधील बक्सर स्टेशनजवळ मुलीला आणण्यासाठी गेले होते, त्यानंतर त्यांचा फोन बंद आहे. या तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुरू केला असता 12 मे रोजी सिकंदरपूर पोलीस स्टेशन हद्दीतील खारीद गावात एका विहिरीत धड आणि गावात वेगवेगळ्या ठिकाणी कापलेले हातपाय सापडले. पोलिसांनी तपासानंतर धड देवेंद्र कुमार यांचंच असल्याचं ओळखले, परंतु डोके अद्याप सापडलेले नाही. तपासाच्या दरम्यान मायादेवी आणि तिचा प्रियकर अनिलवर संशय बाळवला. चौकशी दरम्यान सुरुवातीला त्यांनी पोलिसांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, मात्र कॉल्स डिटेल्स आणि इतर तांत्रिक पुराव्याच्या आधारे पोलिसांनी दोघांना अटक केली. कडक चौकशीनंतर दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली. या प्रकरणात इतर आरोपी सतीश यादव, मिथिलेश यांनाही पोलिसांनी चकमकी दरम्यान अटक केली आहे. आरोपी पोलिसांना सांगितले की देवेंद्र कुमार याचं डोकं घागरा नदीत फेकले आहे. सध्या पोलीस डोकं शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. या संपूर्ण प्रकरणाने बलिया जिल्ह्यात खळबळ उडाली आहे, तर पोलीस तपास करत असल्याचं SP Ovir Singh यांनी सांगितलं आहे. अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहाजागृत रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.